मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. आजची कोडी खगोलशास्त्र म्हणजेच astronomy घालणार आहे. पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तसेच मित्र, परिवार व नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी सोडवायला सुरुवात करूया. रोज मी आकार बदलतो, दर तीस दिवसांनी नाहीसा होतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चंद्र. स्वयंप्रकाशी मी तारा, उजळून टाकीन सारी धरा. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सूर्य. अढळ माझे स्थान, उत्तरेला दिसतो छान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे धृवतारा. मी सूर्यमालेतील शेवटला, आकार माझा पिटुकला. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे लघूग्रह प्लुटो. रंग माझा तांबूस लाल, पृथ्वीवरून आलय यान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मंगळ ग्रह. कोडी सोडवायला आवडलं ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय.